अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. तर मंडळी, आज आपण गुरुपौर्णिमा का साजरी करतात, गुरुपौर्णिमा म्हणजे काय हे आपण जाणून घेऊयात. गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमा ही गुरु शिष्याच्या नात्याचे, प्रेमाचे, आदर्शाचे प्रतीक मानले जाते. गुरुवर प्रेमाचा, आदराचा, भक्तीचा वर्षाव करून त्यांच्या कृपेस, आशीर्वादास प्राप्त करण्याचा हा दिवस म्हणजे शुभ पुण्यदायी योगच होय. सर्व विद्या, वेद, पुराणे यांचे माहेरघर, मूळ स्रोत, आद्य गुरु म्हणून महर्षी व्यास यांचे स्थान अनन्यसाधारण आहे. म्हणून गुरुपौर्णिमेस व्यासपौर्णिमा असेही संबोधले जाते. अशा या महत्त्वपूर्ण तिथीस व्यासांचे, गुरुजनांचे, आध्यात्मिक गुरूंचे पूजन केले जाते. त्यांच्याकडून गुरुमंत्र, दीक्षा, शिक्षण घेतले जाते. गुरुबद्दल श्रद्धा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी गुरुची विधिवत पूजा केली जाते. पूर्वी मौजी बंधनानंतर मुलांना गुरुगृही आश्रमात विद्या शिकण्यासाठी पाठवत असत. गुरु मन लावून सर्व विद्या शिकवत. व्यक्ती नाशवंत आहे, पण विद्या ही अक्षय आहे. विद्याभ्यास पूर्ण झाल्यानंतर शिष्या घरी जाताना गुरुजींना वंदन करून गुरुदक्षिणा काय देऊ असे विचारत असत. एकदा एक गुरु म्हणाले, तुला जर गुरुदक्षिणाच द्यायची असेल तर मी जसे शिष्य तयार केले तसेच तू अनेक शिष्य तयार कर, तुझे ज्ञान इतरांना वाट, हीच माझी गुरुदक्षिणा. असे आदर्श गुरु आपल्या भारतात पूर्वापार होते, आहेत, होतील. त्यांचे स्मरण, त्यांची कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा केला जातो. वेदव्यासांनी गुरुपौर्णिमा या दिवशी महाभारताच्या पाचव्या खंडाची सुरुवात केली. गुरुचे ज्ञान आणि विचार आचरणात आणावे हाच गुरुपौर्णिमेचा उद्देश आहे. गुरूंच्या पूजनाने पाप नष्ट होते आणि शांती लाभते. श्री गुरूंच्या छायेत बसल्याने मन व बुद्धीचा विकास होतो. वेदशास्त्र आणि उपनिषदांमध्ये ग्रंथित असलेले ग्रंथित केलेले ज्ञान शिष्याला देण्यासाठी परमेश्वराने गुरुला जनतेच्या कल्याणासाठीच पृथ्वीवर आणले. गुरुचे मन संयमी व एकाग्र असते. कोणत्याही परिस्थितीत त्यावर परिणाम होत नाही. विद्यादान न संपणारे श्रेष्ठ दान आहे.
गुरुसे शिष्य सवाई व्हावा अशीच गुरूंची आंतरिक इच्छा असते. असे अनेक आदर्श शिष्य आपल्या भारतीय परंपरेत झाले आहेत. श्रीरामांचे गुरु वसिष्ठ व विश्वामित्र, श्रीकृष्णाचे गुरु संदीपनी कौरव पांडव, एकलव्याचे गुरु द्रोणाचार्य, ज्ञानेश्वरांचे गुरु निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथांचे गुरु गहिनीनाथ, गोरक्षनाथांचे गुरु मच्छिंद्रनाथ, एकनाथांचे गुरु जनार्दन स्वामी, विवेकानंदांचे गुरु श्रीरामकृष्ण, शिवरायांचे गुरु sant Tukaram, कल्याण स्वामींचे गुरु संत रामदास असे अनेक गुरु आपल्याला दिसून येतील. आत्मज्ञान हेच सद्गुरूंचे स्वरूप आहे. गुरु म्हणजे अढळ श्रद्धा. अढळ श्रद्धेने सर्व साध्य होते. गुरु हा ब्रह्मदेवाप्रमाणे सद्गुणांना पोषक व महेश्वराप्रमाणे दुर्गुणांचा संहारक आहे. मानवाच्या अज्ञानी आसुरी वृत्तीवर संयम ठेवावा लागतो. ही संयमाची प्रेरणा मानवाला गुरूंपासून मिळते. जीवनात खरा मार्गदर्शक म्हणजे जो असतो तो आपला गुरुच असतो. ब्रह्मानंद परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम एकनित्यं विमलमचलं सर्वाधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणं रहितं सद्गुरुं त्वं नमामि. गुरु हा ब्रह्मानंदाचा आनंद, परम सुख देणारा ज्ञानाची केवळ मूर्तीच. त्याचे ठिकाणी द्वैत भावना नसते. आकाशासारखा विशाल हृदयाचा मूलतत्व मीच आहे ही जाणीव विसरणारा नित्य आहे. त्याला अंत नाही. विमल शुद्ध ब्रह्मज्ञानी सर्व ठिकाणी साक्षीभूत असणारा, सत्व रज तमाच्याही पलीकडे असणारा असा आहे गुरु. गुरुपूजन हे सत्याचे पूजन, ज्ञानाचे पूजन व ध्यानाचे पूजन असते. गुरूंच्या सानिध्यात राहून शिष्य नम्रता, जिज्ञासा, सेवाभाव शिकतो. ज्ञानाचे अमृत पिऊन तृप्त होतो. मनुष्याच्या जीवनसागरात गुरु हा दीपस्तंभ असतो. तसाच जीव व शिव यांचे मिलन घडवून आणणारा गुरु हा साक्षात परब्रह्मच होय. पिंड ब्रह्मांडात्मक ज्ञान म्हणजे मानवी जीवनातील अंतर्बाह्य सर्व व्यवहारांविषयीचे ज्ञान सद्गुरूंच्या ठिकाणी असते. जगातील प्रत्येक गोष्ट, कार्य, व्यवहार घडून येण्याकरिता विशिष्ट शक्तींची आवश्यकता असते. अखिल विश्वाचा, संपूर्ण जगताचा सर्वांगीण कारभार सुरळीत चालण्यासाठी विशिष्ट व्यक शक्तीची म्हणजे बलाची आवश्यकता असते. त्यालाच आत्मिक बल म्हणतात.
पिंड ब्रह्मांडातील कार्याचा समतोल राखण्यासाठी, आत्मिक बलाची क्षमता स्थिर राहण्यासाठी करावे लागणारे प्रयत्न, क्रिया फक्त सद्गुरूच करतात. असे थोर पुरुष तपश्चर्येद्वारे, सहसामर्थ्याद्वारे आत्मिक बलाची वृद्धी करतात. त्यामुळे पिंड ब्रह्मांडातील पर्यावरणाचा समतोल अबाधित राखला जातो. एवढे महान कार्य सद्गुरू संत करीत असल्यामुळे त्यांचे श्रेष्ठत्व अप्रतिम आहे. सद्गुरू हे सर्वच ज्ञानचक्षूने न जाणता चर्मचक्षूने जाणणे आणि तेच सत्य मानून चालणे हीच खरी अंधश्रद्धा होय. अशा अंधश्रद्धेचे निर्मूलन सातत्याने सद्गुरूच करू शकतात. याच्यासाठी सद्गुरूंची आवश्यकता आहे. सद्गुरूंच्या सानिध्यात राहूनच वास्तव आणि प्रतीक स्वरूपाचा उलगडा करून घ्यायचा असतो. तर मंडळी, आपल्याही जीवनात गुरु असतीलच, नसतील तर गुरु नक्की करावा. गुरुचे आदर, सन्मान, सेवा करावी. गुरुचे गुरुपौर्णिमेला पूजन करावे. सेवा करा, सेवेकरी व्हा. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री Swami Samarth.